संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यात सहभागी होण्यासाठी राधानगरी तालुक्यातील कौलव इथल्या जय हनुमान प्रासादिक दिंडीचं पंढरपूरच्या दिशेनं प्रस्थान झालंय. कौलव गावातील हनुमान चौकातून बस स्थानकापर्यंत दिंडीचं दर्शन घेण्यासाठी ग्रामस्थांनी गर्दी केली होती. या दिंडीत 50 पेक्षा अधिक वारकरी सहभागी झालेत. गेली अनेक वर्ष राधानगरी तालुक्यातील कौलव इथल्या जय हनुमान प्रासादिक दिंडी संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होऊन पंढरपूरला प्रस्थान करते. या दिंडीमध्ये 50 पेक्षा अधिक महिला, पुरुष तसंच युवक वारकरी सहभागी होतात. शनिवारी या दिंडीची सुरुवात कौलव हनुमान मंदिरामधून मोठ्या भक्तिमय वातावरणात झाली. मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून दिंडीचं प्रस्थान झालं. ग्रामस्थांनी हनुमान चौकातून बस स्थानकापर्यंत दिंडी दर्शनासाठी गर्दी केली होती. ही दिंडी कौलव ते देहू तसंच देहू इथून दिंडी नंबर 70 मध्ये सहभागी होणार आहे. या दिंडीसाठी रामचंद्र नलवडे, बळवंत पाटील, दशरथ पाटील, पिंटू कुंभार, आनंदा बुवा, RB Patil, Kerba Evatkar, Rangrao Charaple, Shivaji Pande, Shankar Patil, Ananda Patil यांचं विशेष सहकार्य लाभलंय.